नमस्कार श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या मठात नियमित का जावे? माझे असे मत आहे की आजारी व्यक्ती डॉक्टरकडे जाते, गोळ्या खाते आणि बरी होते. अगदी तसेच अनेक संकटांना आयुष्यात सामोरे जात असताना एकदा स्वामी रूपी डॉक्टरांकडे मठात जा आणि आशीर्वाद रूपी गोळ्या घ्या आणि निश्चिंत व्हा. अनेक आव्हान आहेत रोजच्या आयुष्यात सर्वांच्या, त्यामुळे येणारे नकारात्मक विचारांना सकारात्मक वळण देण्यासाठी स्वामींच्या मठात जा. जसे तुम्ही स्वामींना भेटण्यास आतुर असता, तसेच स्वामी पण आपल्या भक्तास भेटण्यास आतुर असतात. म्हणून ते तुम्हाला कोणत्या न कोणत्या कारणाने मठात बोलावतात. मग ही स्वामी हाक ऐका आणि स्वामींना नियमित मठात जाऊन भेटून येत जा. तिथेच तुम्हाला शांतता लाभते. मठातल्या वातावरणात स्वतः स्वामी वावरत असतात. अगरबत्तीचा येणार सुहास दरवळत स्वामींची हळूच चाहूल देत असतो. स्वामींची विभूती आत्मसमाधान देत असते. स्वामींचा मिळणारा प्रसाद स्वामी आशीर्वाद देऊन जातो. हे सर्व अनुभवासाठी नेहमी मठात जावे. स्वामी सोबत समोर बसून बोला. स्वामी आपले मित्र आप्तेष्ट असतात, त्यांना सुद्धा तुमच्याशी बोलायला, तुमचा ऐकायला आवडत असते. तुमचे सुख दुःख स्वामींना सांगा, अगदी एका जवळच्या मित्रप्रमाणे. मनाची झालेली अस्थिर स्थिती स्वामींच्या सानिध्यात जाऊन स्थिर होताना पाहायचाय. मग एकदा तर त्यातनं मठात जाऊन येत जा. जेव्हा सगळं संपल वाटत आणि आप डगमगायला लागतो अगदी, तेव्हाच खरंतर स्वामींचा चमत्कार चालू होतो. म्हणून न हारता, कसलाच नकारात्मक विचार न करता स्वामी मठात जाऊन स्वामींना शरण जा. अगदी आईच्या कुशीत गेल्यासारखे वाटते. म्हणा श्री स्वामी समर्थ.